नमस्कार, अकोला बुलढाणा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी विवेक शेगावकर. आपण आज आलेलो आहोत शेगाव ते अकोट रोडवरती लोहारा नावाचं जे गाव आहे तिथे एका ब्रिजचं काम सुरू आहे. ते ब्रिजचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू असून ते काम कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत येतं, त्या कामाचा ठेकेदार कोण आहे, त्या कामामध्ये इंजिनियर कोण आहेत, त्या कामाची मुदत किती आहे, त्या कामाला किती पैसे खर्च लागलेत, याच्याबद्दलचा माहिती फलक अजूनही इथे लावलेला नाही आहे. ज्यावेळेस इथच्या सुपरवायझरला विचारणा केली असता ते म्हणाले की हे काम PWDच्या अंतर्गत सुरू आहे, परंतु इथं PWD विभागाचा माहिती फलक नाही आहे. माहिती फलक नसल्यामुळे काम योग्य रीतीने होतंय की नाही होत याकडे कोण लक्ष देणार? आज 5 ते 6 वर्ष झाले हे काम सुरू आहे. कोरोना काळामध्ये 2 वर्ष काम हे पेंडिंग होतं, नंतर कोरोना काळानंतर सुरू झालं, परंतु अजूनही माहिती फलक नाही. कोण ठेकेदार आहे, काय त्याचं एस्टिमेट आहे, अजूनही माहिती नाही. तसेच हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू असून बाजूला पूल आहे ज्यावरून शेकडो गाड्या रोज जात येत असतात, 24 तास जातात, परंतु त्या पुलालाही कुठे सेफ्टी नाही. जसे इथं जे वर्कर काम करतात त्यांना सुद्धा सेफ्टी शूज नाहीत, हेल्मेट घातलेलं नाहीत, तसेच ते पुलावरती काम करत आहेत. याकडे PWD विभागाने लक्ष द्यावे आणि संबंधित जे अधिकारी असतील त्यांना तात्काळ यामध्ये निलंबित करण्यात यावे.